आता इथं बसलेल्या महिला मंडळींना कोणालाही राग येऊन देऊ नका. मगाशी आपल्याला महाराजांनी सांगितलंय, पाच मुलं होती आणि नोकरीला होती, तरी सुद्धा आई बाप आश्रमामध्ये होते. आता मला सुद्धा चार सुना आहेत आणि भीमा अर्जुनासारखे चार मुलं आहेत. देवाला म्हणले, देवा कोटी पुत्र फळ दे रे देवा थोडी थोडी, भीमा अर्जुनाची जोडी. मला चार मुलं आहेत, चार सुना आहेत, एवढा मोठा राजवाडा आहे माझा, पण सुना उमरेच्या आत येऊन देत नाही. म्हणून मावशांना चार सुनाचं भारूड म्हणते मी आता, कुणालाही राग येऊन देऊ नका. दा- हो दादा मला चार सुना पाणी मागू कोणा कोणा, हो दादा मला चार सुना पाणी मागू कोणा कोणा,
दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा, दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा,
दादा मला चार सुना पाणी मागू कोणा कोणा, हो दादा मला चार सुना पाणी मागू कोणा कोणा,
दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा, दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा.
हो चार सुना पाणी देत नाही म्हणून अर्जुन मेहर त्यांनी शंभर रुपये दिले पाण्याची बॉटल घ्यायला. तुम्हाला सांगते दादांनो, पहिल्या सुनाचं नाव माझ्या चंद्रभागा. मी संस्कृतीमधली बाई आहे, पस्तीस वर्षाची माळकरी नाही. टाळकरी माळकरी साधू संत, साधू संत आले घरा तोची दिवाळी दसरा. माझं ह्यातच समाधान आहे. नका का सुना मला संभळीना. पहिल्या सुनाचं नाव चंद्रभागा, ती देत नाही मला घरात बसायला जागा. रोज म्हणते आज कुठं भारूड होईल. मी म्हणलं दत्ता गोरे त्यांच्या गावाला आज भारूड होईल. जा म्हणली नी, सकाळी चहा सुद्धा दिला नाही माऊल्यांनो, बिगर चहाचे आले.
त्या चंद्राबाईने होय.
हा चंद्रावळीने चहा सुद्धा नाही दिला फार सुनाने.
थोरल्या सुनाने.
म्हणून सांगते, सुना आपल्या नातेवाईकाच्या करा, सख्या भावाच्या करा. लव्ह मॅरेज लग्न होते आता आई बापाला माहित होत नाही. लव्ह मॅरेज लग्न आई बापाला माहीतच होत नाही, मग ती सून कशी संभळी? म्हणून सख्या भावाच्या करा. हो दादा मला चार सुना पाणी मागू कोणा कोणा, हो दादा मला चार सुना पाणी मागू कोणा कोणा,
दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा. दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा.
दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा. ओ दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा.
मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा. दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा.
दुसरी सून माझी सरस्वती. आता सुनांची नाव असते आणि त्या सुनीचा शुभांगी, त्या आधीचीच बांगी असते, तिला काहीच दिसत नसतं, कारण तिचं लव्ह मॅरेज लग्न आहे. बांगी असली तरी ती मुलाने आणली म्हणून घ्यावं लागते. आणि सरस्वती माझ्या सुनाचं नाव, ती मला उमऱ्याच्या वर सुद्धा येऊन देत नव्हती. रोज मी जलशा गायांना घास कापायला, शेण काढ घास काप, शेण काढ घास काप, हीच माझं काम. मी म्हणलं जाऊ दे बरोबर, यंदा दिंडीतच निघून जायचं. मी महिनाभर दिंडीत गेले पैसवाडा चालत. मग तिकडं मला एवढं प्रेम भेटलं की मला माहेरात सासरचं आणि सुनांचं लेखाचं काही सुद्धा आठवलं नाही. म्हणून सांगते, सगळ्यांनी एक एक वर्ष दिंडीत निघायचं. जमलेल्या सगळ्या महिलांनी एक एक वर्ष ज्ञानेश्वर माऊली सोहळा चाला, जीवनात एक तरी सोहळा करा. हो दादा मला चार सोना आणि मागू कोणा कोणा. हो दादा मला चार सोना आणि मागू कोणा कोणा.
दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा. दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा.
हो दोन सुनांनी दोन रंग लावले, दोन सुना लय खतरनाक निघल्या. म्हणून मी भावाला विचारलं, तिसरी मुलगी तुझी दे दादा, मी उपाशी राहते घरात. ते म्हणला मुलगा काय करतो? म्हणलं मुलगा माझा आर्मीत आहे, माझ्या घरी काय कमी नाही. आणि खरंच भगवंताच्या कृपाने एका वर्षात दोन नोकऱ्या मिळाल्या माझ्या मुलाला. आधी आर्मी, लगेच मुंबई पोलीस. बघा भगवंताची सुद्धा करणी असती बरं का, जसा भाव तसा देव. म्हणून सांगते, भाऊ म्हणला ताई मी देतो मुलगी. मग मी सख्या भावाची केली. सख्या भावाची केल्यावर तिचं नाव काशी, ती ठेवायची घरात मला उपाशी, मग घडायची मला एकादशी. बघा त्या दोन बऱ्या होत्या का ही बरी? तिसरी बरी का सांगा मावल्यांनो?
नाही ना.
मग त्या दोन तराच्या दोन, तिसरी भावाची केली काशी, ती ठेवायची मला उपाशी, मग घडायची एकादशी. मग मी शेजारणीच्यात जायचे, यांना तेवाल्या बाईच्या हळूहळू जायचे, म्हणायचे तू खिचडी केली का ग? ती म्हणायची अजून झालीच नाही, तिथं बस मग देते. त्या खिचडीसाठी, प्लेटभर खिचडीसाठी मी एक दिवस मांदळीला गेले आत्माराम बाबाला, आणि तिथं दोन भारूड शिकून आले मांदळीतनं, काहीच येत नव्हतं मला. हो दादा मला चार सोना ओ दादा मला चार सुना पाणी मागू कोणा कोणा. हो, तीन सुनांनी तीन रंग लावले. दादा मग आता चौथी सून केली. चौथी सून कुठली केली? एका जनार्दनी यमुना, एका जनार्दनी यमुना. बघा नाव तुम्हाला ठेवायची असली तुमच्या सुनांची तर लिहून घ्या.
मुना
एका जनार्दनी यमुना, ती मला भजनाला जाऊ देना, ती मला कीर्तनाला जाऊ देना, पण मला लय छंद भारी. अठरा एकोणीस वर्ष झाले मी देवीची गाणी गाते, भजन कीर्तन करते, भारूड म्हणते, गवळणी म्हणते. मी म्हणलं सांभाळा, नाही तर नका सांभाळू. मग आश्रम मध्ये तर जागा मिळेल ना पंढरपूरला. मी निघून आले, मी निघून आले, निघून आले भारुडाला.
मग कुठे कुठे राहते मग?
चार सुनाचे चार नमुने झाले. एका जनार्दनी यमुना, ती भजनाला जाऊ देना, ती कीर्तनाला जाऊ देना. मग कशी सून करायला पाहिजे माऊल्यांनो? आता सून मिळली मुंबई पोलीस, मला तिचा स्वयंपाक करावा लागल. किती तरी नवरे आणल्या, मुलगा म्हणला नाही मुंबई पोलीसच. पण आता सुनले मुंबई पोलीस, मला त्यांचा स्वयंपाक करावा लागल. मी कवा यायचे भारुडाला? पण मी सांगितलं तुम्ही दोघं तुमचं काय बी करा, मी भारुडाला जाणार. ओ दादा मला चार सोना पाणी मागू कोणा कोणा. ओ दादा मला चार सोना पाणी मागू कोणा कोणा.
आ दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा. दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा.
ओ दादा मला चार सोना पाणी मागू कोणा कोणा. ओ दादा मला चार सोना.
आ दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा. दादा मला चार सुना पाणी मागू कुणा कुणा.
बस बस. आता सर्वांना भुका लागलेली आहे भारुडाची. आता एक शेवट लक्ष्मण, एक शेवटचं काहीतरी पाच मिनिटाचं आहे तेवढं करायचं आणि सगळ्यांना पंगत, कारण माणसांना आता भुका लागलेल्या आहेत. महाप्रसाद घ्यायचा आहे. आजची पंगत रिद्धी सिद्धी नामदेव आदिनाथ कुमटकर यांची आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. आरती होईल ना, घेऊन आपण.
आता लक्ष्मण मऊ मऊ गड्या, आता मऊ मऊ गड्या.